ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना तयार करण्याचे काम शुक्रवारपासून सुरू करण्याचे आदेश नगर विकास खात्याने सर्व जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांना गुरुवारी दिले. या आदेशानुसार पुढील ऐंशी दिवसात प्रभाग रचनेचा आराखडा तयार करणे, त्यावर हरकती घेणे आणि त्याला अंतिम रूप देण्याचे काम होणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यानुसार नगर विकास खात्याने कालबद्ध कार्यक्रम निश्चित केला आहे. महापालिकेसाठी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली प्रभाग रचना होणार आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली काम होणार आहे. शुक्रवारपासून प्रगणकांची मांडणी करणे, जनगणनेची माहिती तपासणे, स्थळ पाहणी करण्याचे आदेश नगर विकास खात्याने दिले आहेत. नगर विकास खात्याने या संदर्भात गुरुवारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक घेतली. या बैठकीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश दिले. यामुळे शहरात दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकीप्रमाणे पुन्हा सव्वीस प्रभाग आणि एकशे दोन नगरसेवक राहणार आहेत. मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिकेच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी एक समिती तयार केली आहे. अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या नियंत्रणाखाली हे काम होणार आहे. या समितीचा आदेश शुक्रवारी निघण्याची शक्यता आहे. ही समिती पंधरा ते एकवीस जुलै या दरम्यान प्रारूप प्रभाग रचना जाहीर करणार आहे. मनपा आयुक्तांनी जाहीर केलेल्या प्रभाग रचनेवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची समिती हरकती आणि सुनावणी घेणार आहे. त्यानंतर पुन्हा आयोगाला सादर होईल. आयोगाच्या आदेशानुसार बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या कालावधीत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार आहे. प्रभाग रचनेकरिता वेळापत्रक हे अशाप्रमाणे आले आहे. प्रगणक मांडणी करणे अकरा ते सोळा जून, प्रारूप प्रभाग रचना तयार करणे सतरा जून ते तेरा जुलै, प्रारूप रचना राज्य निवडणूक आयोगाला पाठवणे चार ते आठ जुलै, प्रारूप रचना प्रसिद्ध करणे व हरकती मागवणे पंधरा ते एकवीस जुलै, जिल्हाधिकाऱ्यांनी हरकतींवर सुनावणी घेणे बावीस ते एकतीस जुलै, सुनावणीनंतर अंतिम रचना आयोगाला पाठवणे एक ते सात ऑगस्ट, आयोगाने अंतिम केलेली रचना प्रसिद्ध करणे बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर अशी राहणार आहे.